ते वर दिसतंय आणि वर काय चाललंय?
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि लढत चालवली एकूण चार गाड्यामध्ये. कोण होतोय फायनलला पात्र? एकला सुळेवाडी, दोनला सहोली, तीनला कचरेवाडी आणि चारला विटेकरांची गाडी. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. लढत चालाय दोघात अतिशय सुंदर. आड्याल सहोलीकर आणि पड्याल विटेकर.
पलीकडं सलगरी परसूल
दोघात लढत झाली. आड्याल सुंदर आणि सरदार पाहला, पड्याल तिकडे जीवा आणि सरदार पाहला. दोघात तटी तटीची लढत, डोळ्याच्या पारणे फेडणारी लढत झाली.
फक्त बैलामध्ये रेग आणि धमक पाहिजे. फक्त म्हणायचंय मधनं पळतोय, कडेनं पळत नाही. बैलामध्ये रेग आणि धमक पाहिजे.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी स्वरा विजय मदने बनगर कोरी पलटण विटा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या प्रशांत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि.